नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शिवडाव धरणाचं सोडलेलं पाणी काल 12 दिवसांनी kankavli गड नदीपात्रात दाखल झालं. नदीपात्र कोरडं पडल्यानं शनिवारी kankavli शहराला पाणी पुरवठा होऊ शकला नव्हता. मात्र धरणाचं पाणी पोहोचल्यानं कणकवलीकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. रत्नागिरी sindhudurg लोकसभेचा निकाल अनपेक्षित लागेल. उमेदवारांनी मतदारांना पैशांचं वाटप करून चुकीचा पायंडा पाडला. परशुराम उपरकर. मुंबई गोवा महामार्गावर बांदा कट्टा कॉर्नर येथे अपघाताची मालिका सुरूच आहे. काल सायंकाळी मोटारीची छोट्या टेम्पोला धडक बसली. अपघात वाहतूक कोंडीमुळे झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. मुलींना अश्लील संदेश पाठवणं परप्रांतीयाच्या आलं अंगलट. बांद्यातील घटना, ग्रामस्थांकडून बेदम चोप. आईला शिवीगाळ केल्याच्या रागातून भावानं भावावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याचा प्रकार न्हावेली येथे घडला. या प्रकरणी sawantwadi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.